नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, तर उद्या आहे सोमवती अमावस्या. अमावस्या असल्यामुळे आपल्या घरातील लहान मुलांना इडापिडा असेल, नजरबाधा असेल किंवा घरामध्ये सतत पितृदोष असेल, घरात सतत एखादी व्यक्ती नकारात्मक बोलत असेल, घरामध्ये गरिबी आली आहे, ती गरिबी संपत नाही, तुम्ही कितीही कष्ट करता पण त्या कष्टाला यश मिळत नाही, त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये पितृदोष असल्यानंतर पण ह्या गोष्टी घडत असतात. किंवा मग लहान मुलगा असेल किंवा मोठा मुलगा असेल तर मग त्या मुलांमध्ये कोणत्या कामामध्ये यश येत नसेल तर मग त्यानंतर मग आपल्याला एक आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता अमावस्या असल्यानंतर आपण पितरांची पूजा केली तर आपल्या घरातील पितृदोष दूर होतो. तर मग आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय सायंकाळीच करायचा आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे मानत असतो, कारण की पितृदोष दूर होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा, काही उपाय वगैरे करत असतो. तर आता घरामध्ये विवाह जुळून येत नसतील किंवा मग त्यावेळेस पण आपल्या घरामध्ये पितृदोष असण्याची कारणं असू शकतात. तर आपण आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी सगळ्यात अगोदर सकाळी काय करायचं आहे तर मग थोडंसं पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे किंवा तुम्ही गोमूत्र टाकून ते पाणी घरात सगळीकडे शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता दूर होते. आपण एकदा जरी उपाय केला तर एकच वेळेस सगळा प्रभाव आपल्या उपायावरती पडत नाही, हळूहळू का होईना आपल्या घरामध्ये जे पण आपण काही उपाय वगैरे करतो त्याचा प्रभाव पडत असतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आपण ज्यावेळेस देवपूजा वगैरे करतो त्यावेळेस मग उंबरठ्याला पण हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला दरवाज्यावरती माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि त्यानंतर काय करायचं आहे की त्याचे दरवाजा जो आहे तर दरवाज्यावरती स्वास्तिक काढायचं आहे, शुभलाभ काढायचा आहे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर आपण आपल्या घरामध्ये शुभतेचं कार्य व्हावे, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा टिकून राहावी, घरातली गरिबी संपावी म्हणून मग आपण हा जो उपाय आहे तर अमावस्येच्या दिवशी जे आपण काय आपल्याकडून सेवा होतात तर त्या सेवा आपण करत असतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता सोमवती अमावस्या आहे, आपण जो हा नारळाचा उपाय करणार आहे तर तो हा उपाय कधी करायचा आहे तर आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. आता नारळामध्ये ब्रह्मा विष्णू महेश असतात असे म्हटले जाते. आता प्रत्येक देवांना हा नारळ तर सगळ्यात जास्त प्रिय असतो हे सगळ्यांना माहितीच आहे. तर मग एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि आपण जे देवपूजेमध्ये वस्त्र वापरतो तर ते देवपूजेमधलं वस्त्र घ्यायचं आहे एखादं लाल रंगाचं आणि नारळावरती काय करायचं आहे, कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, स्वस्तिक काढून झाल्यानंतर 108 वेळा आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आणि त्या वस्त्रामध्ये जो नारळ जो आहे तर तो नारळ काय करायचा आहे, आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे, आता जिथून आपण प्रवेश करतो, आता तो लोखंडी दरवाजा असेल किंवा लाकडी दरवाजा असेल, तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, जो घराचा मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती जो नारळ आहे तर हा आतल्या बाजूने तुम्ही बांधू शकता. आता आतल्या बाजूने बांधू शकता किंवा तुम्हाला बाहेरच्या बाजूने पण बांधायला जागा असेल तर तुम्ही बाहेरच्या बाजूने पण बांधू शकता. यामुळे काय होतं, आपल्या घराची भरभराट होते. घरामध्ये कधी कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही, घरामध्ये पैशाची वगैरे कमतरता भासत नाही, अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्यामुळे घरात भरभराट होते. ज्या पण आपल्या काय पैशाच्या समस्या आहेत त्या पण दूर होतात. म्हणून मग अमावस्येच्या दिवशी हा एक नारळाचा उपाय आवर्जून करायचा आहे. मग त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, तर हा उतारा जो आहे आपल्याला एक उतारा बनवायचा आहे. आता हा उतारा मग करून टाकायचा आहे आपल्याला. तर मग एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती मग आपल्याला काय करायचं आहे, त्रिशूळ काढायचं आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, आपल्या संपूर्ण जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरून म्हणजेच की घरावरून आपल्याला 7 वेळा उतरवायचं आहे. आणि घरावरून म्हणजेच की घरातून 7 वेळा उतरवायचं आहे. आणि घरावरून नारळ फिरवत असताना आपल्याला काय म्हणायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग हा जो नारळ आहे तर एखाद्या ठिकाणी तुम्ही जिथे तुम्हाला म्हणजे एखाद्या झाडाखाली म्हणा तुम्ही तिथे पुरून टाकू शकता. त्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये जे पण काय मुलांना इडापिडा असेल, नजरबाधा असेल किंवा आपल्या घराची प्रगती होत नसेल तर हा एक उपाय केल्यामुळे आपल्या घराची प्रगती होण्यास मदत होते. आता त्यानंतर म्हणजे आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी वगैरे असेल किंवा काही ना काही त्या व्यक्तीमध्ये नकारात्मकता बोलण्याची असेल सतत सवय, तर मग त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. आणि तो जो नारळ आहे तर घरामध्ये जेवढे व्यक्ती असतील, लहान असतील, मोठे असतील किंवा वयोवृद्ध असतील, तर त्या प्रत्येक व्यक्तीवरून तो नारळ जो आहे तर तो नारळ उतरवून घ्यायचा आहे आपल्याला. तो नारळ उतरवत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. आणि तो नारळ उतरवत असताना म्हणजे कोणताही उपाय वगैरे करत असताना असं मध्येच न थांबता किंवा मध्येच न बोलता आपला जो उपाय आहे तर तो उपाय करायचा आहे. आणि उतरवून झाल्यानंतर मग तो नारळ काय करायचा आहे, घरातील आपला जो हॉल आहे, घराचा जो मेन आपल्या, तर त्या हॉलमध्ये फोडायचा आहे. आणि फोडलेला जो नारळ आहे तर तो नारळ कोणीही खायचा नाही. तर तो नारळ काय करायचा आहे, तिथेच ठेवायचा आहे रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी मग तो नारळ काय करायचा आहे, घराबाहेर, आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि एखाद्या झाडाखाली टाकायचा आहे. यामुळे काय होतं की तो जो नारळ आहे फोडलेला तर तो नारळ मुंग्या किंवा पक्षी खाऊन घेतील आणि मग यामुळे आपल्या घरातील म्हणजेच की आपल्याला त्यांचा आशीर्वाद चांगला लागतो आणि मग आपल्याला आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून मग हा जो उपाय आहे तर हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतरचा म्हणजे की आपल्या घराच्या जवळपास जर मारुतीचं किंवा शनिदेवाचं जर मंदिर असेल तर मग मंदिरामध्ये जायचं आहे आणि मंदिरात जात असताना काय करायचं आहे, काळे तीळ घ्यायचं आहे आणि नारळ घ्यायचं आहे. आता ह्या दोन वस्तूंपैकी तुम्हाला एक जरी वस्तू शक्य झाली तर तुम्ही ते वस्तू घेऊन मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात जाऊन अर्पण करायचं आहे. आता नारळ जर तुम्ही घेऊन गेलात तर नारळ फोडायचा नाही, फक्त नारळ अर्पण करायचं आहे आणि अर्पण करून मग यायचं आहे. म्हणजेच की असे जे उपाय आहेत तर हे उपाय आपण अमावस्येच्या दिवशी केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होत असतात. आणि घरामध्ये पितृदोष असेल तर अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पूर्वजांसाठी सेवा वगैरे करणं आपल्याकडून दररोज शक्य होत नाही. त्यामुळे मग हे अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पूर्वजांचा वास पृथ्वीवरती असतो, म्हणून मग अमावस्येच्या दिवशी आपण जर काही सेवा उपाय केले तर आपले जे पूर्वज आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला त्यांचा चांगला आशीर्वाद मिळतो. मग त्याचप्रमाणे आपण आपल्या पूर्वजांसाठी एक दिवा घ्यायचा आहे, म्हणजे पंती घ्यायची आहे आणि मग हा दिवा तुम्ही मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा लावला तरी पण चालेल, पण हा दिवा आपल्या पूर्वजांचा वास दक्षिण दिशेकडे असतो असे म्हटले जाते. त्यामुळे मग दक्षिण दिशेकडे दिव्याचं तोंड करून आपल्याला अमावस्येच्या दिवशी एक आपल्या पूर्वजांसाठी दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर जर तुमच्याकडे पूर्वजांचा फोटो असेल तर मग पूर्वजांच्या फोटो पुढं तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. आणि आपल्या पूर्वजांचं जर नाव माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा नामस्मरण तुम्ही करू शकता. तर या सगळ्या सेवा उपाय आपण अमावस्येला केल्यानंतर आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, इडापिडा आहेत, नजरबाधा आहेत किंवा पितृदोष असेल, घरात सतत गरिबी येत असेल, जे पण काय असेल तर ते दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय मग घरातील कोणतीही महिला करू शकते. मासिक धर्म नसेल तरच मग हा उपाय करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका.